जय भीम, नमो बुद्धाय. उद्या दिनांक 25 मार्च 2025 रोजी चक्रवर्ती सम्राट अशोक यांची जयंती आहे आणि या जयंतीचे संयोजक रिपब्लिकन सेनेचे मराठवाडा अध्यक्ष महेंद्रजी सानके आपल्यासोबत आहेत. जयंती कशा पद्धतीने साजरी होणार, या ठिकाणी जयंतीला कोण कोण मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे, त्यांच्यासोबत आपण जाणून घेऊयात. महेंद्रजी, आपली जयंती आहे, कोण कोण प्रमुख पाहुणे राहतील, जयंती कशा पद्धतीने साजरी होणार?
आपल्या माध्यमातून प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक जयंती महोत्सवाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा. उद्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर, लोकनेते विजय वाकोडे शहीद आंदोलन भूमी या ठिकाणी महोत्सव साजरा करण्यात येणार आहे. या महोत्सवामध्ये संपूर्ण भारतभर फिरून बौद्ध धम्माचा प्राचीन वारसा जतन करणारे सागरदादा कांबळे प्रमुख वक्ते म्हणून या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे उद्घाटक रिपब्लिकन कामगार सेनेचे युवराजदादा बनसोडे करणार आहेत. परभणी जिल्ह्यातील भैयाजी भालेराव साहेब, रिपब्लिकन सेना राज्य सचिव, हे कार्यक्रमाचे अध्यक्ष राहणार आहेत आणि पूज्य भिक्खू मुदितानंदजी थेरो, पी धम्मानंदजी थेरो, मोगलायन भंतेजी, धम्मदीप भंतेजी जळगाव या ठिकाणी कार्यक्रमामध्ये धम्मदेशना देणार आहेत आणि परभणीतील नामवंत शाहीर गायक यांचा भव्य असा भीमगीतांचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे.
ही आपली जयंती या ठिकाणी साजरी होत आहे, ही किती वर्षापासून आपण ही परंपरा जपत आहात?
2015ला पहिली सम्राट अशोक जयंती आपण परभणीमध्ये साजरी केली. ज्या महान असे सम्राट अशोक की आज आपण पाहत आहोत, ज्याही ठिकाणी उत्खनन होत आहे त्या ठिकाणी केवळ बुद्ध आणि बुद्ध दिसत आहेत. म्हणून हा देश दुसऱ्या तिसऱ्याचा नसून हा बुद्धांचा देश आहे आणि हे निर्माण करणारे प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक आहेत. म्हणून आम्ही 2015 साली पहिली जयंती साजरी केली आणि भव्य प्रमाणात मिरवणूक काढून सुरुवात केली. त्यावेळेस आमच्यावर गुन्हे दाखल सुद्धा केले. अशा प्रकारे जयंतीची सुरुवात झालेली आहे.
आपण ऐकला पाहिला असेल की यांनी जवळपास आज 11 वर्षापासून परंपरा चालू केलेली आहे. उद्या आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून चक्रवर्ती अशोक सम्राट यांना खऱ्या अर्थाने अभिवादन कराल.